नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. कारदगा दड्डीतोट येथील विघ्नेश्वर गणेश मंडळाने जपली सामाजिक बांधिलकी. कारदगा दड्डीतोट येथे श्री विघ्नेश्वर गणेश मंडळ हे गेल्या 5 वर्षापासून वायफळ खर्चाला फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करत सामाजिक बांधिलकी जपत आदर्श निर्माण केला आहे. या मंडळाने गणपती आगमना दिवशी सर्वजण एकत्र येऊन गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात व महिला वर्गाने आणलेल्या अंमलीच्या घागरी घेऊन मिरवणुकीने आणून प्रतिष्ठापना केली. विशेष म्हणजे या मंडळाने महिला व लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी उखाणे, संगीत खुर्ची, लिंबू चमचा अशा खेळांच्या स्पर्धा घेऊन गणेशोत्सवाच्या आनंदात भर पडली. तर दिनांक 5 रोजी सायंकाळी महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रोज सायंकाळी आरती कार्यक्रम घेण्यात आला. हे सर्व पाहता या मंडळाने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे असेच म्हणावे लागेल. विसर्जन मिरवणूक ही पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्याचे ठरविले असून हा उत्सव उत्साहाने व शांततेने पार पाडण्यासाठी जिन्नाप्पा गावडे, दगडू कंटे, संतोष गावडे, शिवराज गावडे, कर्यप्पा गावडे, प्रसाद गावडे, वैभव गावडे, शहाजी गावडे, बापू गावडे, रामा येडवे, वासू कोगुडे, ऋषिकेश हजारे, दादासो खोत यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते हे परिश्रम घेत आहेत. त्यासाठी त्यांना दड्डीतोटमधील आबालवृद्ध महिला व पुरुष साथ देत असल्यानेच हे सर्व साध्य होत असल्याचे या कार्यकर्त्यांनी सांगितले. मित्रहो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.